नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. सकाळचे वाजलेले आहेत 10 आणि आपण चाललो आहोत चंद्रेश्वर महादेव मंदिरामध्ये दर्शनाला. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एकामागे खूप साऱ्या गाड्या जात आहेत. आज महाशिवरात्री आहे आणि जवळपास 10,000 20,000 लोक भाविक भक्त या ठिकाणी दर्शन घेतील. तर थोडंसं आपण वळणावरती थांबलो होतो, फॅमिली आपल्यासोबत आहे. दुपारनंतर खूप सारी गर्दी होईल. तर चला आता वरती गडावर काय काय आहे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, जवळपास अर्धा तास लागला आणि आपलं खूप छान असं दर्शन झालं.
भरपूर गर्दी, पण मनोभावे छान दर्शन झालं आपलं.
भरपूर गर्दी होती. आपण रांगेमध्ये हा आणि भरभरून असे शेंगदाणे गूळ आपण घेतलेले. आता थोडं खिचडी घेऊया आणि इथे गडावरच बसून आपण खायचं का काही घरी जा.
प्रसाद बघू आता काय तसं.
बरं, जशी परिस्थिती असेल तसं. तर तुम्ही पण चांदवड शहर आणि परिसरामध्ये राहत असाल तसं सांगण्याची गरज नाही. आमचा संपूर्ण चांदवड तालुका महाशिवरात्रीला बायका पोरांसकट, जर मी लहान होतो मला आठवत होतं की बैलगाडीमध्ये यायचे, त्याच्यानंतर ट्रॅक्टरची ट्रॉली भरून यायचे. अजूनही तीच परिस्थिती आहे आणि आता येणं खूप सोपं झालं आहे. तर तुम्ही पण नक्की महाशिवरात्रीला या किंवा वर्षभर केव्हाही या, चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घ्या. खूप पुरातन आणि जागृत असं देवस्थान आहे. चंद्रेश्वर भगवान की जय. महादेव.
आता फाटेलच लोक त्याच्या
नको नको असं नको.
अंगड धिंगाणा.
घे ग बाई, 20 40 60 100 100
किती दिले?
100 दिले.
100 दिले ना, 50 दिले ना तुम्हाला?
नाही,
घे.
नाही का?
हातातच आहे बघ.
ए देवा, आता हो दोन 50च्या द्या. हा
60 70 झाले. हा 10.
काय तर माहित का? ए दोन 10 10 द्या.
चला ओके, देऊन टाका भाऊकडे. धन्यवाद धन्यवाद. चला चला बाय.
आज डायरेक्ट गेट ओपनच ठेवलेलं आहे, कारण उघडायला लावायचं कामच नाही आज.
नाही, आणि हे पैसे म्हणजे निधी आहे विकास कामांसाठी.
हो हो, विकास कामात.
तर मित्रांनो, फायनली आपण आता चंद्रेश्वर गडावर पोहोचलेलो आहोत आणि आज खूप जास्त गर्दी होत असते, त्यामुळे पार्किंग थोडीशी लांब आहे. तुम्ही जर महाशिवरात्रीच्या दिवशी चंद्रेश्वर गडावर येत असाल तर सुट्टे 20 रुपये असू द्या टू व्हीलरला आणि फोर व्हीलरला माझ्या माहितीप्रमाणे 30 रुपये असू द्या, कारण गेटवरती तुम्हाला विकास निधी द्यावा लागतो. आणि आता आपण जाऊया पुढे. तर चला तुम्हाला हे बघा, असं मस्त गाड्या वगैरे पार्क करायच्या आणि मंदिर परिसरात गर्दी होऊ नये म्हणून आपले पादत्राणे इकडे काढून ठेवायचे आणि छानपैकी आपण दर्शनाला जायचं पूर्ण भक्तिभावाने. मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत चंद्रेश्वर महादेवांच्या दर्शनाला चंद्रेश्वर गडावर आणि सोबत आपले सबस्क्रायबर आहेत. अण्णा, नाव सांगा हो तुमचं.
राजू कापडणे, राऊड.
कुठं राहता तुम्ही? हे बघा, राहुलचे आमचे राजू भाऊ, त्यांनी मला चालता चालता ओळखलं आणि ते म्हणे, मित्रा मी तुला कुठेतरी पाहिलेलं आहे. थोडा त्यांनी मेंदूला त्रास दिला आणि त्यांनी सांगितलं का NH-3 Gunjal Prakash. धन्यवाद राजू भाऊ, असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, आपण गडावरती आलेलो आहोत आणि मोठ्या मोठ्या स्पीकरवरती महादेवांचे सुंदर असे गाणे चालू आहेत. आणि यूट्यूबची अडचण अशी आहे की आपण कोणाचेही गाणं वापरू शकत नाही, नाहीतर आपल्या या चॅनलला कॉपीराईटचा क्लेम येईल. तर इथून पुढे आपण आपलं स्वतःचं कस्टमाइज म्युझिक वापरू आणि ज्या ज्या गोष्टी घडत आहेत त्या मी तुम्हाला सांगेलच. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चांदवडकरांचे आराध्य दैवत श्री चंद्रेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत आणि मंदिर परिसरामध्ये खूप सारे दुकानं आहेत, त्यामध्ये खेळणी आहेत, देवाचं साहित्य आहे, पेढ्यांचे दुकानं आहेत. आणि प्रसाद वाटपचं तुम्ही म्हणाल तर भाऊ चौधरी फाउंडेशनतर्फे तुम्हाला केळी वाटप दिसले आम्हाला रस्त्यामध्ये. त्यानंतर थंडगार पिण्याच्या पाण्याचे जार दिसले. त्यानंतर खिचडी वाटप 2-3 ठिकाणी आहे, ती पण आपण पुढे बघू आपण. तर आपण प्रसाद म्हणून चांदवडचे सुप्रसिद्ध असे पेढे घेऊयात. पेढे प्रतीकदादांनी टेस्ट केले. जाधवांचा पेढा एक नंबर आहे, थेट शेतकरी ते ग्राहक असं त्यांचं स्लोगन आहे. तर पावशेर पेढे घेऊयात आणि महादेवांच्या चरणाला लावू. देव काही प्रसाद खात नाही, पण आपण घरी गेल्यानंतर आपल्या शेजारी आसपास जे लहान मुलं असतात त्यांना आपण पेढ्यांचा प्रसाद देतो.
तर चला आता आपण चंद्रेश्वर महादेवांच्या मंदिरात जाऊया. ज्या मंडळींनी वर्षा दोन वर्षापूर्वी दर्शन घेतलेलं आहे त्यांच्यासाठी ह्या पायऱ्या नवीन असतील तर बघून घ्या. आता असं सुशोभीकरण झालेलं आहे आणि इकडे बारी लागलेली आहे. जवळपास 1000 लोक आतल्या आत फिरतील अशी व्यवस्था केलेली आहे. आणि तिकडे कोपऱ्यामध्ये एका मुलीला जरा चक्कर आली आहे, तर मी जाऊन बघतो. कदाचित तिने उपवास केलेला आहे आणि त्या उपवासामुळे तिला चक्कर आली आहे. आपण जाऊन बघूया काय झालं आहे तिकडे. इकडे एकदम शांततेत आणि भक्तिमय वातावरणामध्ये महादेवांचे मस्त भजन चालू आहेत, गाणे चालू आहेत आणि रांगेमध्ये सर्व भाविक हळूहळू पुढे जात आहेत. अनाऊन्समेंटमध्ये मी हे पण ऐकलं की माजी आमदार शिरीष कुमार वसंतराव कोतवाल हे सुद्धा रांगेमध्येच दर्शन घेत आहेत. त्यांना VIP दर्शन घेणं शक्य आहे, पण त्यांनी तसं न करता रांगेत दर्शन घेतलं. आणि बघू शकता त्या मुलीला जे होमगार्ड आहेत किंवा पोलीस कर्मचारी आहेत त्यांनी उचलून आता खाली नेलेलं आहे. तिकडे बाहेर थोडं खाली एक ॲम्ब्युलन्स होती प्रथम उपचारासाठी, तर त्यांना आपण धन्यवाद दिला की तुम्ही खूप छान काम केलं. त्यानंतर आता बाहेर मंदिराच्या बाहेर एक महादेवांची पिंड आहे आणि एक नंदी पण आहे. तर मग मध्ये जोपर्यंत नंबर लागत नाही तोपर्यंत आपण बाहेर मनोभावे पूजा करून घेऊ, कारण आतली परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. आजच्या दिवशी खूप फटाफट दर्शन घ्यावं लागेल आणि मग जी समाधानी पाहिजे आपल्याला, मनशांती पाहिजे, ती बाहेर आपण धूप अगरबत्तीचे आपण घरून आणलेलं आहे. आपला व्यवसायच धूप अगरबत्ती विकण्याचा आहे, त्यासोबतच आपण गाडी चालवण्याचंही काम करतो. तर आता प्रीतीने पहिले पूजा करून घेतली, त्यानंतर पूर्वा, प्रतीक आणि मी आम्ही असं रांगेमध्ये पूजा करून घेऊ. तर तुम्ही मंदिराचा हा सगळा व्ह्यू बघा. खूप छान असा मंडप वगैरे दिलेला आहे, जागोजागी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे आणि छान छान असे गाणे चालू आहेत. जसंही भाविकांची गर्दी कमी झाला तसं आम्ही सपत्नीक दोघांनी जोडीने दर्शन घेतलं. महादेवांना सांगितलं की सर्वांना सुखात आणि आनंदात ठेवा. आमच्या बाबांच्याही तब्येतीमध्ये सुधारणा व्हावी. बाबा आता नाशिकला आहेत आणि ते फिट अँड फाईन आहेत. आजीशी फोनवरती आमचा संपर्क होत असतो. तर सर्वांनाच भगवंताने सुखी समाधानी ठेवावं, कोणाच्या आयुष्यात अडचणी येऊ नये.
सहर्ष स्वागत. बघा, दर्शन बारीची जी मंडळी आहे, त्यांनी देवनामाचा घोष करायचा आहे. मी पुढे म्हणतो, पाठीमागं म्हणा सगळ्यांनी, हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. त्यांना मुख असेल त्यांनी बोला, हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. हा सगळ्यांचे अभिनंदन, स्वर्ग स्वागत.
विकास भाऊ येऊ का मध्ये जाऊन? ओके, धन्यवाद.
एक माईक रिपेअर करून देतो. राणे
चला मावशी, चला. तर मंडळी, हे आहे मुख्य मंदिर आणि हा मंदिराचा गाभारा आहे. खूप पुरातन असं मंदिर आहे आणि स्वामी जयदेवपुरीजी महाराज यांचं दर्शन घेताना भाविक. आपण आतमध्ये जाऊया, महादेवांचं दर्शन घेऊ, त्यानंतर स्वामीजींचं दर्शन घेऊ. इथे चंद्रेश्वर भक्त सेवा मंडळ आणि जे स्वयंसेवक आहेत त्यांच्याकडे कोण बंदोबस्त आहे. सर्व भाविकांना एकदम आदराने मंदिरात एका रांगेत जा, त्यानंतर दर्शन घ्या. लहान मुलं असतील, महिला असतील, पुरुष असतील, सर्वांना एका रांगेत सोडण्याचं काम चालू आहे आणि मंदिरामध्ये खूप असं भक्तिमय वातावरण आहे. तर माझ्यासोबत तुम्हीही महादेवांचं दर्शन घ्या. काही कारणास्तव तुम्हाला इकडे यायला जमलं नसेल तर तुम्ही याच देही याच डोळा चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घ्या. खूप सुंदर असं फुलांची आरास केलेली आहे. बाहेर गाभाऱ्यामध्ये एक रांगोळी काढली होती खूप छान. अशा पद्धतीने दर्शनाचा हा सगळा सोहळा चालू आहे. बाहेर प्रचंड गर्दी आहे, पूर्ण मंडप भरलेला होता. हर हर महादेव, चंद्रेश्वर भगवान की जय, चंद्रेश्वर महादेव की जय, बम बम भोले. तिथे जे स्वयंसेवक आहेत ते नम्रपणे सांगतायत की ताई, दीदी, मावशी, आजच्या दिवस आम्हाला माफ करा, आज जरा पटापट दर्शन घ्या. इतर दिवशी तुम्ही शांततेत दर्शन घ्या, पण आज सर्वांना दर्शनाचा लाभ मिळाला पाहिजे. त्यामुळे गाभाऱ्यात खूप जास्त वेळ थांबू नका, गर्दी करू नका. आणि भाविकही त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आहेत आणि सर्वांचं खूप छान असं दर्शन होतं आहे.
लहान मुलं सांभाळा, लहान मुलं सांभाळा.
चला चला पटापट चला बाळा, चल. हो का गोविंदराव, नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. तुमच्यामुळे काम सोपं झालं.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मंदिर परिसरामध्ये भाविकांनी प्रचंड अशी गर्दी केलेली आहे आणि सर्वांचं सुटसुटीत असं दर्शन होतं आहे. आता दर्शन झाल्यानंतर आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे ते पुढे आपण बघूयात. तुम्हीही चंद्रेश्वर महाराजांचं महाशिवरात्रीनिमित्त दर्शन घेतलं असेल आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल आणि कदाचित तुम्ही या व्हिडिओमध्ये दिसला पण असाल तर मला कमेंटमध्ये सांगा की भाऊ आम्ही दिसलो आहोत किंवा आम्ही होतो. मला फार आनंद होईल की माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही दिसले.
मंदिराचं काम चालू आहे, तरी सर्वांनी बहुतेक कामं चालू आहे, तरी सर्वांनी सरळ हाताने मदत करा, मदत करा, मदत करा.
खूप आनंद झाला की कॉलेजचे तरुण विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सर्वांना आनंदाने प्रसाद वाटत आहेत. नाहीतर या वयातले मुलं थोडे लाजतात आणि वयस्कर मंडळींकडे हे काम येतं. पण आम्हाला अभिमान आहे मुलांना तुमचा की तुम्ही ह्या शुभ कार्यामध्ये हातभार लावला. बघू शकता तुम्ही, खूप मोठ्या प्रमाणात गूळ वाटपचं काम आहे. काका, साधारण किती गूळ वाटणार आहे? साधारण किती आहे? 1 क्विंटल नाही, त्याचे गिनता नाही. पिकअप भरून आहे का? मित्रांनो, बघू शकता इकडे गूळ फोडून आणि इकडे वाटपचं काम चालू आहे. एक पिकअप भरून आणलेली आहे. आता ती किती वाटली जाईल म्हणजे ते संपूर्ण अजून परत वाटलं जाईल. येऊ का काकाजी? ओके. तर मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालं आणि दर्शन झाल्यानंतर मंदिर परिसरामध्ये आपल्याला शेंगदाणे, गूळ आणि खजूर असा प्रसाद मिळाला. आता आपण जसं खाली आलो तर इकडे दरवर्षीप्रमाणे ज्या ज्या मंडळींनी ठरवून घेतलेलं आहे की आपल्याला खिचडी वाटप करायची आहे, केळी वाटप करायची आहे, पाणी वाटप करायचे आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, ऊन खूप असतं. तर काही परिवारांनी खूप वर्षापासून ठरवून घेतलेलं आहे. जसं आता हे गौतम कुमार, पारस कुमार आणि शीतल कुमार हे डुंगरवाल परिवार आहेत, हे बंधू आहेत सगळे. तर या भावांनी दरवर्षी महाशिवरात्रीला सकाळी 8 वाजेपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मग कितीही भाविक येवो त्यांना सर्वांना खिचडी वाटप असते. मागच्या 5-6 वर्षापासून मी पण हा प्रसाद ग्रहण करतो आहे. तर तुम्ही कधी इकडे आलात तर नक्की खिचडी घ्या. पुढे आपल्याला 2 ठिकाणी पाणी आहे, त्यानंतर केळी वाटप आहे, ते पण आपण बघूयात. असं चंद्रेश्वर महादेवांचं आपलं दर्शन झालं आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे.
तर कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर कृपया राग मानू नका. पांढरा साबुदाण्याचा जो चिवडा होता तिकडे मी विचारू शकलो नाही आणि कारण तिकडे गर्दी फार होती. तर आता मुलांना वेगळ्या मार्गाने जायचं आहे. येताना आपण सिमेंटच्या रस्त्याने आलो होतो. मुलांचं म्हणणं आहे की थोडंसं आपण डोंगराच्या रस्त्याने जाऊया, आम्हाला पण बघायला मिळतं. तर हा व्ह्यू तुम्ही बघून घ्या, चांदवड चंद्रेश्वर महादेव डोंगरावरनं दिसणारा या पर्वतरांगा बघा. आणि उन्हाळ्यामध्ये थोडंसं रखरखता असल्यामुळे कोरडं कोरडं आहे, पण पावसाळ्यात तितकंच हिरवं दिसतं चांदवड शहर आणि परिसर. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये तुम्ही तो शेअर करा. तर मित्रांनो, प्रतीक दादा आणि पूर्वाचं असं म्हणणं होतं की आपण खालून पायी पायी वरती येऊ डोंगराच्या मार्गाने.
आता ते लहान आहेत, त्यांना काही दम लागत नाही, पण प्रीती आणि माझी अवस्था थोडीशी खराब होऊन जाते. तर बघा, या माता माऊल्या आपण ज्या प्रवेशद्वारातून आलो होतो तिकडनं पायी पायी आणि मग थोडंसं मध्ये एक पोर्शन आहे तिथून या डोंगराच्या मार्गाने येता येतं. हा एक वेगळा आनंद असतो, पण वयाच्या एका टप्प्यानंतर आपल्याला हा आनंद घेता येत नाही. तर तुम्हीही फिरत चला. आता आमच्या दोन्ही मुलांचं असं म्हणणं आहे की पप्पा तुम्ही गाडी घेऊन या खाली आणि आम्ही डोंगराच्या मार्गाने पायी पायी जातो. तर त्यांना म्हटलं नंतर आपण एका दिवशी सकाळच्या वेळेत येऊ, आता ऊन खूप आहे. तर असं चंद्रेश्वर महादेवांचं मंदिर उंच अशा डोंगरावर आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात इकडे झाडं लावलेली आहेत. त्या झाडांना उन्हाळ्यामध्ये पाणी वगैरे टाकण्याचं काम इथले सेवक करत असतात आणि बरेच दानशूर व्यक्ती आहेत की ज्यांनी इकडे झाडं पण लावलेली आहेत. गायींना पण इकडे सांभाळलं जातं, गोशाळा आहे.
मित्रांनो, आता परतीचा मार्ग पकडलाय आपण.
मित्रांनो, एक विनंती करायची आहे, चंद्रेश्वर गडावर येताना आणि आता परत जाताना 2-3 वेळा मला असं जाणवलं की हा मार्ग नवीन ड्रायव्हरचा नाही, जे परफेक्ट आहेत त्यांच्याकडे गाडी देत चला.
बुलेरोवाला ड्रायव्हर
आता समोर तुम्ही अडचण बघू शकता, दोन्ही गाड्या आरामात पास होऊ शकतात, पण जर नवीन ड्रायव्हर असेल ना तर थोडंसं तुम्ही टाळत चला. उगाच अपघात झाल्यावर दुखापत पण होते आणि बदनामी होते. त्यापेक्षा रस्ता खूप सुंदर आहे. आता ही जवळपास 20-25 वर्षापूर्वीची जीप गाडी आहे, पण हिचा चालक हुशार आहे आणि तेवढाच परिपक्व आहे, तर तो परफेक्टली गाडीवरती आणतो आहे. तर नवीन ड्रायव्हर्सांना विनंती आहे की तुमचा जीव धोक्यात घालू नका. रस्ता चांगला आहे, गर्दीच्या वेळेला तुम्ही इकडे गाडी चालवू नका. बाकी तुम्ही मोकळ्या रानामध्ये किंवा आपल्या प्लेन रस्त्यावरती गाडी शिका. गाडी शिकणं खूप गरजेचं आहे, पण यात्रेच्या वेळेला, शिवरात्रीच्या वेळेला तुम्ही हे साहस टाळा. कारण बघा, असं रस्त्यावरती मुलं वगैरे येतात, ते त्यांच्या मस्तीमध्ये असतात. तर नक्कीच माझ्या सांगण्यामागचा हेतू तुमच्या लक्षात आला असेल की किरकोळ गोष्टीमुळे खूप दिवस त्रास होतो. आता मी पण ड्रायव्हिंग लाईनमध्ये आहे, तर शक्य तेवढं काळजीपूर्वक गाडी चालवा. बघा, लहानपणी जसं आम्ही ट्रॅक्टरमध्ये येत होतो तसं अजूनही ट्रॅक्टर येत आहेत, ट्रॅक्टरमध्ये भाविक येत आहेत आणि आज खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे चंद्रेश्वर गडावरती.
करा.
तुम्ही कुठं राहता रे?
हा.
कुठं राहता तुम्ही?
राजधर.
राजदेरवाडी. मग कोणत्या गाडीने आले?
पाय पाय आले आम्ही.
पायी पायी? अरे बापरे, तुमच्यासोबत कोण आहे?
हे पण ये ये तिकडं.
बरं, मग काही खिचडी वगैरे खाल्ली का?
हा?
खिचडी खाल्ली का बरं?
खिचडी नाही खाल्ली. फराळ फराळ.
फराळ म्हणता का त्याला?
साबुदाणा.
साबुदाणा. बरं बरं बरं. ताई, तुम्ही कुठून आल्या ग? लाजायचं काय काम आहे, कुठून आले सांगा.
राजगिरवाडी.
आणि पायी पायी महादेवाच्या दर्शनाला? अरे वा वा, फराळ केला का? आता पायी पायी घराकडे का? बरं, बाय बाय, टाटा दादा.
कुठून आले मित्रांनो?
आम्ही वरती.
आणि गाव कोणतं? गाव कोणतं आहे?
चांदवडच.
आणि पायी पायी आले? म्हणजे गावातून पायी पायी वरती फराळ वगैरे केला आणि पायी पायी घरी. बरं आहे. हर हर महादेव.
हर हर महादेव.
हे बघा आपले मित्र पायी पायी आले. वा वा, हर हर महादेव. हळूहळू हा गाड्या बघा. हे माझ्या राजा रे, हे माझ्या शुभार, हे माझ्या राजा रे, हे माझ्या शिवबा. आलं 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 राज जिंकून जगभरी, शिवबा राज नाव गाजती. आबासाहेब. तर फायनली जायचं घरी. ओके. पूर्वादेवीचा उद्या 10वीचा पेपर आहे, तिचे आपण अमूल्य असे 3 तास घेतलेले आहेत.